नमस्कार, Saroj Cooking World मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग आज गणपती बाप्पांसाठी नैवेद्याला आपण एक पदार्थ बनवूया. आता बाजारात सफरचंद खूप छान येतात आणि त्याची चव असते जराशी आंबट. आंबट असल्यामुळे आपल्याकडनं सहजासहजी ते खाल्लं जात नाही आणि बाप्पांच्या भेटीला येणाऱ्या पाहुणे मंडळीसुद्धा भरपूर प्रमाणात सफरचंद घेऊन येतात. त्याचं काय करायचं, त्याच्यासाठी आपण हा एक पदार्थ बनवूया, म्हणजे आपल्याला जिलेबीची पण टेस्ट मिळेल आणि जास्त खटपट पण करायला लागणार नाही आपल्याला जिलेबीसाठी. तर आपण नैवेद्यासाठी हा एक पदार्थ बनवणार आहेत. त्याच्यासाठी मी ते ॲपल हा चांगला सफरचंद चांगला धुवून घेतलेला आहे. तुम्ही साईज बघितलीच असेल केवढा मोठा आहे आणि तो धुवून घेतला आणि असा स्लायसरवर त्याचे मी असे काप करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता असे मी सगळे काप करून घेणार आहे. आता काप करून घेतले तर एवढ्या जाडीचे घ्यायचे, जास्त पातळ करायचे नाही. आणि असे काप करून घेतल्यावर आपल्याला आता त्याच्या मधला भाग काढून घ्यायचा आहे. तर मधला भाग काढण्यासाठी काय केले मी, तर ते झाकण घेतलेले मी, असं बाटलीला वगैरे असं हे पत्र्याचं असं झाकण असतं ना आपल्या, ते मी घेतलेलं आहे आणि त्यांनी अशा ह्या मधल्या बिया काढून टाकलेल्या आहेत. त्याला धार असते ना त्या झाकणाला, त्याच्यामुळे सहजच हा मधला भाग निघतो. आपण सुरीने वगैरे काढायला गेलो तो बरोबर व्यवस्थित असं निघत नाही. तर त्याच्यामुळे मी ते झाकण घेतलेले बाटलीचं आणि त्यांनी मी हे काढून घेतलेलं आहे मधला भाग. आता इथे मी पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकणार आहे, जेणेकरून आपला सफरचंद हा काळा नाही पडला पाहिजे. आता कापल्यावर फळंही काळी पडतात ना, तर असं मी सगळ्याचे मधला भाग हा बियांचा काढून घेणार आहे. आणि नंतर आपल्याला ही साल काढून घ्यायची, अलगद काढायची नाही तर तुकडे पडू शकतात सफरचंदाचे. तुम्ही इथे बघू शकता मी अशा सुरीनीच काढून घेते, स्लायसरनी काढायची नाही, नाहीतर तुकडे पडतात सफरचंदाचे. आणि एक दुसऱ्या प्रकारे पण मी तुम्हाला दाखवणार आहे, पुढे बघा तुम्ही, व्हिडिओ कुठे स्किप करू नका. तर आता असं हातात घ्यायची चकती, थोडीशी तिला खाच करायची. खाच केल्यामुळे ती सहजच आपली साल निघून येते, जास्त असं आतून असं काढायची नाही, नाहीतर मग सगळं सफरचंद आपलं खराब होईल. आता मी दुसऱ्या प्रकारे पण तुम्हाला दाखवते, एकदम इझी. तर असं ठेवायचं आणि बाजूनी सरळ असं काढत जायचं. इथे बघू शकता तुम्ही, असं सरळ साल सहज निघते अशा प्रकारे. अशा प्रकारे आपण सगळ्या आता साली काढून घेऊया आणि आपण पुढच्या तयारीला लागूया काय करायचं ते. त्याच्या आधी मी तुम्हाला सांगते, हे जे आपण सालं काढून घेतल्यावर त्याला किचन टॉवेलने पुसायचं आहे किंवा टिश्यू पेपरमध्ये घालून त्याला पाणी सगळं त्याचं कोरडं करून घ्यायचं आहे. तुम्हाला मी पुढे सांगेनच. तर आता आपण वरच्या मिश्रणासाठी एक कप भरून मैदा घेतलेला आहे. थोडंसं आधीच मी चिमूटभर मीठ घातलेलं आहे आणि कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे दोन चमचे, त्यांनी चांगला कुरकुरीतपणा येईल. आणि इथे मी अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे. हे पाणी घालून आपल्याला हे पीठ जिलेबीसारखं चांगलं भिजवून घ्यायचं आहे. हळूहळू, जास्त पातळ करायचं नाही. तर अशा प्रकारे आपल्याला हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी दीडशे ते दोनशे ग्राम मैदा घेतलेला आहे या मिश्रणासाठी आणि साखर पण तेवढीच घेतली पाक करायसाठी. चांगलं फेटून घ्यायचं आहे ते, म्हणजे पीठ चांगलं मिक्स झालं पाहिजे ते कॉर्नफ्लॉवर आणि मैदा. तर आपलं अर्धा ग्लास पाणी याच्यात गेलेलं आहे. तुमच्या जेवढे जिलेबीचे ते हे कट असतील ना तेवढं तुम्ही मिश्रण बनवायचं आहे. इथे मी एक ते दीड सफरचंद घेतलेला आहे मोठा. चांगला आपण फेटून घेतले आणि थोडा वेळ आपण आता हे झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया, पाक करूया आपण आता. तर पाक करायला मी इथे गॅसवर टोप ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये मी एक भांडं भरून साखर घातलेली आहे. त्याच भांड भांड्याने मी पाणी घातलेलं आहे. आपल्याला जास्त पातळ वगैरे हा पाक करायचा नाही आहे. जसं आपण गुलाबजामला जिलेबीला करतो ना त्याच प्रकारे हा पाक करायचा आहे. साखर चांगली विरघळून घ्यायची आपल्याला. आता बघू शकता साखर विरघळलेली आहे पाण्यामध्ये चांगली आणि उकळी फुटली आहे. आपण गॅस कमी केलेला आहे. आता आपल्याला याच्यात अगदी थोडा लिंबू पिळून घ्यायचा आहे. अगदी अर्धा लिंबू असला तरी चालेल, पण तो आवर्जून घालायचा आहे, कारण टेस्ट आपल्याला जिलेबीसारखी हवी आहे ना. तर पाकातून सुद्धा आपल्याला ही टेस्ट मिळू शकते. आणि अगदी पाव चमचा मी खायचा केशरी रंग घातलेला आहे पाकामध्ये. चांगलं ढवळून घ्यायचं आहे. आता हळूहळू पाकाला आपल्या उकळी फुटेल का पाक आपला तयार. इथे वासासाठी मी एक वेलची ठेचून घातलेली आहे. तुम्ही केशरसुद्धा घालू शकता, पण काय आवश्यकता नाही आहे, वेलचीने पण स्वाद चांगला येतो. तर आता मी चांगलं ढवळून घेते आणि पाक आपला आता थोड्याच वेळात तयार होईल. तर बघू शकता आपला पाक असा झाला का आपण काढायचा आहे. साधारण जरासं असं घट्टसर, म्हणजे सा आम्ही सांगितलं त्याप्रमाणे जिलेबीला किंवा गुलाबजामला करतो तसा पाक करायचा. एकतारी वगैरे आपल्याला करायचं नाही. चिकट झाला का आपण गॅस बंद करून पाक बाजूला काढून ठेवायचा आहे. आणि इकडे तेल गरम करून घेतलं आहे मी. आपलं हे जिलेबीचं मिश्रण आहे ना ते फेटून घेतलं आहे आणि त्याच्यात मी आता ही जिलेबी घालून तेलामध्ये सोडून घेणार आहे. तेल चांगलं गरम झालं आहे, तुम्ही तूप सुद्धा वापरू शकता. आता मी पहिली जिलेबी घालत आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. तेल आपल्याला मीडियम फ्लेमवर ठेवायचं आहे, जास्त हाय फ्लेमवर ठेवायचं नाही.
आता मी दुसरी घातलेली आहे. जास्त गर्दी करून घालायची नाही, दोन किंवा तीन घालून आपल्याला या जिलेब्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. एक दोन तीन मिनटं झाली का आपल्याला पलटी करायची आणि तांबूसर अशा रंगावर आपल्याला जिलेब्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता जिलेबीला छान प्रकारे रंग आला आहे आणि त्यांना जरा त्यांची साईज पण अशी फुगल्यासारखी दिसते. खूप छान होतात आणि कुरकुरीत पण होतात. चांगलं त्याला तळायला वाव दिला पाहिजे, घाईघाई करून काढायच्या नाहीत. आता मी तिसरी घातलेली आहे, ती पण मी पलटी करून घेते. एक लक्षात ठेवायचे, चांगल्या कोरड्या करूनच ह्या जिलेब्या बॅटरमध्ये घालून फ्राय करायच्या आहेत, नाहीतर तेल सगळं उडलं जातं, कारण सफरचंद हा ओलसर असतो ना, आतून पाणी असतं ना, त्यामुळे ते असं टिश्यू पेपरमध्ये किंवा किचन टॉवेलने त्याला प्रेस करून बॅटरमध्ये बुडवून फ्राय करायचे. तुम्ही बघू शकता आपल्याला ह्या रंगावर जिलेब्या काढून घ्यायच्या आहेत आणि पाकात टाकायच्या. तुम्ही थोडा वेळ थांबून टाकल्या तरी चालेल. पाक अगदी थंड हवा आहे, गरम पाकात टाकल्या त्या मऊ पडतील म्हणून पाक थंड करून घेतलेला आहे मी आणि त्याच्यात ह्या जिलेब्या सोडून घेतल्यात. अशाच आपल्याला आता सगळ्या हळूहळू फ्राय करून पाकात टाकायच्या आहेत. तर अशा मी ज्या मोठ्या आहेत ना ते एक एकच घालून फ्राय करून घेणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला आता या सगळ्या जिलेब्या फ्राय करून घ्यायच्या आहेत आणि पाकात घालायच्या आहेत. बघू शकता किती छान रंग आला आणि जरा फुगलेली पण दिसते जिलेबी. तर अशाच मी आता या सगळ्या जिलेब्या करून घेते. अगदी पंधरा वीस मिनिटातच ह्या जिलेब्या चांगल्या रस प्यायलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता त्याच्या आतपर्यंत पाक गेलेला आहे. ही बघा किती भरलेली, अगदी जिलेबीसारखीच रसाने भरलेली आहे. तर आपण आता या काढून घेतलेल्या आहेत आणि सजावट आपण त्याची केलेली आहे. तर बाप्पांच्या नैवेद्याला हा पदार्थ जरूर बनवा, तुम्हाला टेस्ट अगदी जिलेबीची मिळेल. एकदा नक्की ट्राय करा. तर झटपट जिलेबी ॲपलपासून कशी वाटली रेसिपी मला जरूर सांगा. रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि सरोज कुकिंग वर्ल्डला पुन्हा भेट द्या. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.